अशी गावरान मस्ती.
सरपंच, दोन दोन मोबाईल कशाला हो?
हा? अरे हो, आपल्या राजमान्य फरसांच्या कंपनीचा कस्टमर केअरचा नंबर आहे ना, आपला पर्सनल नंबर.
तुम्हाला असं दोन्ही हाताला दोन्ही खिशाला जड जड नाही वाटत का?
वाटत पण एवढं नाही असं काही लई नोटीस होईन असं.
मग तो द्या ना मला कस्टमर केअरचा.
तो काय करशील?
मी लोकांच्या फोन आले बोलल ना, नमस्कार, राजमान्य फरसाणमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्ते, राजमान्य फरसान में आपका स्वागत है. हॅलो, राजमान्य फरसान. पुढचं नाही येत.
ते एक दाबा, दोन दाबा.
हा.
येईल ना ते?
हा, येईल ना.
नको पण तरी बी.
मग काय करू मी? मला काहीच काम नाही.
काम नाही? जाऊ बघा, ते जनावर धुवून काढावं एकदा.
ते सगळं धुवून झालं. मग पाणी पण पाजलं.
पाणी पाजा.
मला मग निदान टाइमपासला तरी मोबाईल द्या.
काय टाइमपास करशील याच्यात?
युट्यूब बघन.
युट्यूबवर काय बघशील?
पिक्चर मराठी.
मराठी पिक्चर कोणता?
जे वरती येईन पाहिला त्यो. काल माहेरची साडी बघितली.
माहेरची साडी. एक काम करतो, हे युट्यूब घे मोबाईल आणि झपाटलेला पिक्चर बघ.
हा. हा. झपाटलेला.
झपाटले, महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे. हा.
बर.
हा. बघ आणि झालं का लगेच लाव आणून द्यायचं बरं का.
हा.
आणि मध्ये फोन आले तर उचलून कोणाचे नाही तर काही बी येड्यासारखे बोलशील मधीच.
नाही नाही.
हा, बघ मग.
झपाटलेला मराठी पिक्चर. चपलेहून तो ह्यो कमलेशच वाटतोय. कमलेश, अय कमलेश, कमलेव.
हम्म.
झोपलाय का? झोप, मी एक गंमत करतो हा. हात काढ. ओम भगनी भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा.
ए, हा यार घंटे काय करू राहिला तू?
अरे, माझ्यात आहे ना तात्या विंचूचा आत्मा आलाय. मी हा मंत्र तुझ्या छातीवर हात ठेवून तीनदा म्हणलं ना की माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा माझ्यात.
हा. ए, घंटे.
ओम भगनी भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा.
बघ सर काय? अरे घंटे सरक.
ओम भगनी भाग. कमल्या, कमल्या, कमल्या थांब. कमलेश, माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्यात. कमलेश थांब.
हॅलो, हा बोल ना शाना. नाही ग, येडमाटा.
रमे, रमे
काय काय झालं?
भाऊ, आता ना मी आता बाल बाल वाचलो वाचलो.
हा तू बाल बाल बचा, तू दम दम खा, दम खा.
तो
झालं काय? काय झालं?
अरे यो गंठे, मी झोपलो होतो आपल्या टपरीवर फाट्यापाशी नाही का, मागं बाकड्यावरती.
हा. हा, ओके, हा हा.
यो आला डायरेक्ट आला आणि कमले मी गंमत करतो म्हटलं, डायरेक्ट माझ्या छातीवरती हात ठेवला.
हा.
तो पिक्चर मधला डायलॉग म्हणायला लागला, ओम भगनी भागो धरी, आणि तीन वेळाच हा हा.
हा.
मी दोनदाच म्हणून दिलं मार्का, त्याचा असा हात घे केला, झटकला, पळून आलो येडे.
हो. हा.
बोले माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा माझ्यात. म्हटलं अरे येडा झाला का घंटे?
हा. ओम भगनी भागोदरी भगमासी यौनी ओम फट स्वाहा.
अय, ते आला बाबू घंटे.
अरे चल.
हो बाळू भाऊ, अरे काय नुसतं काम करते, या बस जरा वेळ
हो. टाकू दे, पाऊस आला ना तर सरपंच घोडे मला.
झाकता येईन नंतर. कुठं बोललंय जून आणि जुलै महिना आहे, पाऊस यायला तवा.
हे खरंय. अयो कमर गेलं रे गट्टला. ऐका.
पडा जरा आराम करा.
अयो कुठं आलता इकडं तू?
आलतो असं तुम्ही दिसले. आपण एक खेळ खेळायचा का?
काय रे?
तुम्ही फक्त असे पडून राहा,
हा.
डोळे बंद करा. ओम भगनी भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा. ओम भगनी भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा. ओम भगनी भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा. आयला बाळू भाऊचा आत्मा तर माझ्यात आला नाही, माझा त्याच्यात गेला नाही. बहुतेक आहे ना झोपलेल्या माणसांवर नाही चालत वाटते. एखादा बिगर झोपलेला माणूस शोधावा लागेल. झोप आईचा बाळू. हो चोरमन,
काय म्हणतो गंठन?
कुठं फिरता?
लय आळस आले झालंय बा.
पडता का जरा वेळ?
हा ना राव, मला असं असं झोपावंसंच वाटतंय.
लवंडा मग.
लावून ठेवू का पुढं?
हा इथं माझ्या मांडीवर.
बघ बर का.
हा
अंग असं.
तुम्हाला अंगाई आवडती का?
हा मग आता अंगाई असली कोणाला नाही आवडणार, अंगाई आवडतेच.
म्हणू का मग?
म्हण ना म्हण.
चंद्रोनीच्या झाडा मागे लिंबू झोप लाग बाई,
वा वा गंठ्या, काय आवाज आहे तुझा, काय अर्थता व्याकुळता या आवाजामध्ये. वा वा
आज माझ्या परशाला आरसी का ग दिसत नाही.
वा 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 वा, काय मस्त तान लागली गंठ्या तुझ्या.
ओम भगनी भागोदरी भगमाशे ओम.
अय, हे काय भगींदरचं गाणं लावलंय? हा
डिस्टर्ब नका करू. ओम भगनी भागोदरी भगमाशे.
अरे मुळव्याधन भगींदरचं गाणं म्हणतो का काय तू?
चोरमन डिस्टर्ब नका करू, शांत पडून राहा.
हा
ओम भगनी भागोदरी भगमाशे.
अय पार या गाण्यानी, या मुळव्याधाच्या गाण्यानी पोटात कळ आली माझ्या पार. असे गाणे म्हणत असतो काय? कळ यायचं गाणं आहे.
थांबा ना, फक्त तीनदा तीनदा करू द्या.
नाही नाही नाही,
आईला हे चेअरमनचं बी आयटम फेल गेला. आता काय करावं गाड्या, डोकंच चालना. माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा माझ्यात. ओम फट स्वाहा.
किती काम करा, काम करू करू मारायचं, नको नको झालं ह्या बाई जन्म.
हो सुरेखाबाई, काय झालं? काय बडबड करत चालल्यात?
हो आता काय सांगू, इतकी कामं करा तेवढी कमी, हा बाई जन्म नको.
तुम्हाला पुरुषाचा जन्म पाहिजे का?
तो कसा?
माझ्याकडे जादू आहे. मी आहे ना असं झोपन, तुम्ही यायचं, माझ्या छातीवर हात ठेवायचा असा आणि तीनदा मंत्र म्हणायचा.
कसली जादू? हा हा, काय
ओम भगनी भागोदरी भगमासे यौनी ओम फट स्वाहा.
काय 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 ब ब ब भागोदारी
ओम ओम भगनी
भगनी.
भागोदरी भगमासे यवनी ओम फट स्वाहा.
ऐका ना, राहू दे, बाईचाच जन्म बरा. काय घाणेरडा मंत्र आहे भागोदरी.
अहो चांगलं आहे ना. मग माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा माझ्या.
काय येडं झालं काय माहिती, येडं कुठून काय शिकलंय बघितलंय काय येडा.
हा ना राव.
होय
होय भगरू भागदरी आला.
ओम भगनी भागोदरी भगमासे.
हा,
भगनू भागदरी आलाय.
अरे पळ ना मग.
नमस्ते. ओम भगनी भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा. ओम भगनी भागोदरी भगमासे.
हो सरपंच, ते घंट्याचा काहीतरी करा राव.
काय रे, काय रे, काय झालं?
काय मंत्र आणलाय त्याने, ओम भगणे भागोदरे आणि माझा आत्मा तुझा, तुझा आत्मा माझ्या, ह्याच्यात त्याच्यात आत्मा करून काय मंत्र म्हणून राहिला. माझ्या छातीवर हात ठेवला तरी मला दडपणच आलं, घामच फुटला मला.
आईला या घंट्याचं काहीतरी नवीनच असतं हो प्रत्येक वेळेस.
काय माहिती काय त्याचं उगाच.
आईला
काय सरपंच इथं निवांत बसले, ते गंठ्याला कशाला ठेवलं गावामध्ये?
का
काही आलं इकडून शिकून. आता कोणता मूळव्याध आणि भगिंद्राचा मंत्र आणलाय आणि कोणाला म्हणतोय असा मंत्र म्हणतोय का पोटात उचकळ येते, त्याचा बंदोबस्त करा बा काहीतरी.
काय करावं काय गंठ्याला राव. अय, अरे काय आलं?
होय होय.
बघू तरी माग लागली माया.
भगोदरी मागे लागली?
हा गंठ्या गंठ्या.
कोणची भगोदरी?
कोणाचा विषय चाललाय?
अरे त्या गांठ्याने काय काय डोक्याला शेण करून ठेवलाय राव.
घंटे होय माझ्याकडे आला, मला म्हणला बाळू झोप, आणि काय मंत्र म्हणला काय नु, मला जी झोप लागली कवा निघून गेला मलाच माहित नाही.
हा
आणि पावसात तर कांदे मग तुझे तर
झोप भिजले ते आता मला जाऊन परत वाळू घालावं लागतील ते. आता
बघा हे असं आहे.
बघा बा आता
शायला किती भिजलेत.
एक साइड भिजली फक्त.
बरं केलं तो, आता ते टिकत असत का कांदे, जाते ना सडून.
मग आता ते मंत्र म्हणलं मला आली झोप, काय करणार सांगा बरं.
आईला या गांठ्याचे म्हणजे घातले आमचे कांदे बी वाया घातले त्यांनी. ते बाजूला ठेवा ते कांदे, नाही तर विकून टाका लवकर आता.
नाही ना आता त्याला पांग घेतो जरा, सुकले का परत मग झाकून ठेवतो.
मार्केटला न्या लगेच.
नकोय बाबा, तस नको करू, ते विकून टाकते काय येते त्या पैशात.
बरं ठीक आहे, देखतो एक.
आल्या गांठ्याचं काय करावं राव. एक काम करा तुम्ही, कान करा इकडं.
एक काम करा तुम्ही, असं करा, कळलं का?
अरे वा.
भारी भारी आयडिया आहे, भारी आयडिया.
हा लागा का आम्हाला तुम्ही आता, त्याशिवाय नाही जागे राहायचा तो.
चला.
चला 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 चला.
हो सरपंच, कुठं फिरता?
अरे काय सांगू तुला आता, जे आहे ते खरं बरं आहे बाबा. गावात आहे ना राक्षसन दानवांचा नुसता सुळसुळाट झालाय.
कस काय?
अरे काय माहित काय झालंय काय माहिती का, नुसता याचा जीव त्याच्यात गेलाय, त्याचा जीव याच्यात गेलाय. काही तर तात्या विंचू झालीत, काही ते झोंबी झालीत, असे असे चलत येत काही तर
म्हणजे माझा मंत्र सक्सेस झाला.
तो मंत्र दिलता काय त्यांना?
मी त्यांच्या छातीवर हात ठेवून ती गाणं म्हणायचो पिक्चर मधलं, ओम भगनी भागोदरी भगमासे.
अरे हात नको लावू. हा अयो घंट्या तो काय केलंय माहिती का तुला?
काय
आता ते मला तर अरे घाबराट सुटली. ते ते राक्षसन दानव ते तात्या विंचू जर मायाक आले तर मलाच घाबरायला झाले भो. तू पण कुठेतरी लपून बस.
काय सरपंचाने डोक्यात घालून दिलंय भूतन दानवन फिनवन, माझी तर अक्कलच बंद पडली गाड्या. काय करावं, माझं डोकं चालना. ओय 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 ओय, अरे कोण आहे तुम्ही? हॅलो, हो हो चोरमन, काय झालं तुम्हाला? नाही हो, नाही. हो सरपंच, अहो, इथं बसले तुम्ही, तुम्हाला कुठं कुठं नाही शोधलं मी तुम्हाला.
अरे मी इथं नुसतं बसलो नाही, लपून बसलोय. अख्खं राक्षसांनी गाव ताब्यात घेतलंय आपलं.
अहो, माझ्या मागं आलं ते फुलते असे वाकडे तिकडे झालेले आहेत.
अरे काही काही तर बिगर कपड्याचेच पळू राहिलेत, काही काही उलटे झाडावर चढू राहिलेत.
आता काय करावं लागेल बरं यांच्यापासून वाचायचं म्हणलं?
तो प्रेम्या वट वागुळ आणि उलटाला टाकलाय आंब्याला.
हा होय, मग आता काय करू?
हा काय करू नाही, हे खोळतोच आणलंय गावात ते तात्या विंचूच. तो आता जोपर्यंत दुसरा पिक्चर बघत नाही ना तोपर्यंत हे खोळतसच राहील.
मी बघतो ना दुसरा पिक्चर. तुमचा मोबाईल माझ्या घरीच आहे चार्जिंगला लावलेला.
मग तू एक काम कर, तू दुसरा पिक्चर बघितला का तात्या विंचू बी जाईल, राक्षस जाते ना, सगळं गावाचं खोळच निघून जाईल.
हा होय, मी जातो पहिले पिक्चर बघ.
हा मग त्याशिवाय नाही जागेवर नाही यायचं गाव.
जाऊ का?
हा लवकर जा, जरा जपून जा, लपत लपत जा.
हा लपत जातो.
हा जा जा जा. <laughs> घंटा वाचवा वाचवा वाचवा.
असा घाबरला म्हणता नुसता असा चळू की पळू चळू की पळू झालं त्याला.
नको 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 असं करायचा.
टीव्हीला पाहायला पडत होता देऊ.
लयच बालिश आहे, लयच बालिश आहे राव घंट्या.
मजा झाली घंट्याची.
मी त्याला सांगितलं का तू दुसरा जवळ पिक्चर बघत नाही तोवर हे खोळ काय तुझ्या डोक्यातून जाणार नाही. तो म्हणला तात्या विंचू कधी जाईन गावातून, म्हणलं तू दुसरा पिक्चर बघ मग जाईन. <laughs>
ये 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 टकलू हैवानची गँग सोनेवाडीमध्ये दाखल.
आईला.